नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, शेतकऱ्याने पेरणी नाही केली तर धान्य उगवेल का? गवत उगवेल, कारण नुकसान होईल. गवत काढण्यासाठी पैसे लागतात. तसं आहे, आपल्या मुलांना शाळेत जर पाठवलं नाही तर डिग्री होईल का? शिक्षण मिळेल का? शाळेत पाठवूनसुद्धा ट्युशन लावावं लागतं, क्लास लावावं लागतं आणि एवढं करूनसुद्धा मार्क मनासारखे पडत नाहीत किंवा कमी पडतात. त्यावेळेस आपल्याला डोनेशन द्यावं लागतं. आणि जेवण न करता ऊर्जा तयार होईल का? गाडीत पेट्रोल न गा टाकताच गाडी पळेल का? किंवा पेट्रोल पंपावर गाडीला पेट्रोल दाखवलं किंवा गॅस दाखवला तर तो आतमध्ये टाकीमध्ये भरेल का आणि गाडी पळेल का? आणि भरलेला गॅस किंवा पेट्रोल ते कमी होते का नाही वापरून? मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी का सांगतोय त्याचं कारण आहे, ह्या निसर्गाच्या ज्या नियम आहेत त्या नियमाच्या विरोधात तुम्हाला पैशाचा करार होतो, आयुष्यभर पैसे मिळायचा करार, आणि ते पण एल I C of इंडियामध्ये. L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. बऱ्याच व्यक्तीला माहिती नाही, गुगलवर सर्च करा. ही सरकारची संस्था तुमच्या हित तुमच्या हितासाठी, तुम लोक कल्याणासाठीच आहे मित्रांनो. इथं आलेला प्रॉफिट सगळा वाटून दिला जातो. टाटा, बिर्ला, बजाज, मी कोणाच्या विरोधात बोलत नाही, परंतु सत्य बोलतोय. ह्या ज्या कंपन्या आहेत मार्केटमध्ये, मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँक, हे प्रॉफिट अर्न करतात का नाही? मला सांगा, एल I C of इंडियामध्ये आलेला प्रॉफिट वाटून दिला जातो सगळ्या लोकांना बोनसच्या रूपात. अशी संस्था जगामध्ये कुठं आहे दाखवा. आणि आमच्या एल I C of इंडियामधले कर्मचारी सगळे जे ऑफिस स्टाफ, एजंट सगळे प प्रामाणिकपणे कार्य करतात मित्रांनो. मला सांगा, झिरो करप्शन असं वर्ल्डमध्ये ऑर्गनायझेशन दाखवा मला. झिरो करप्शन, करप्शनच नाही, माहितीच नाही. आमच्या एल I C of इंडियातल्या जे कर्मचारी लोक आहेत, स्टाफ आहेत, ह्यांना करप्शन कसलं हे माहिती नाही मित्रांनो. मी चॅलेंज देऊन सांगतो, कारण इथं उलटं ते चहा पाजतात आपल्याला आलेल्या व्यक्तींना, आणि इतकं स्वच्छ माइंडेड आणि प्रामाणिकपणे कार्य करतात अशी संस्था आहे मित्रांनो. ही सरकारची आहे. गेली सत्तर वर्ष एल I C of India कार्य करते मित्रांनो. आम्ही आमच्या एल I C of इंडियामध्ये तीन महिने अगोदर पैसे देण्यासाठी प्रोसेस करतो आम्ही. बरेच लोक आम्हाला आम्ही शोध घेतो, त्यांचा सापडत नाहीत. काही जणांचा मोबाईल नंबर बदललेला असतो, काही रेंटनं राहतात, परत मिळत नाहीत. म्हणजे तीन तीन महिने पैसे देण्यासाठी प्रोसेस चालू असतं. आणि मी कुणावर टीका करत नाही, सत्य सांगतो मित्रांनो. काही कॉपरेटिव्ह बँका, पतपेढ्या, मल्टी मार्केटिंग कंपन्या, शेअर मार्केट सगळीकडे कुठंच गॅरंटी नाही मित्रांनो. आणि काही काही संस्था पैसे घेऊन फरार होतात, कोर्टात केसेस आहेत आणि ही अशा घटना घडत असतात. मला एकच सांगायची की एल I C of India ही लोकांच्या कल्याणासाठी संस्था आहे मित्रांनो. इथं सगळी चांगली गोल्डन सर्व्हिस मिळते आणि असे प्रॉडक्ट आहेत मित्रांनो की आयुष्यभर पैसे देणारे प्रॉडक्ट. हा, मला सांगा, असं कुठं तर होतं का? कामाची तर गॅरंटी आहे का? नोकरीची गॅरंटी आहे, बिझनेसची गॅरंटी आहे का? खर्च वाढत आहे, ज जिम्मेदारी वाढत आहे, महागाई वाढत आहे. मित्रांनो, मला एकच सांगायचं, चॅलेंज देऊन सांगतो, गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये काम करतोय मी. एक रुपये पण तुमच्या रुपयाला पण धोका होत नाही आणि प्रोटेक्शन मिळतं मित्रांनो.
पैसे देऊन प्रोटेक्शन मिळत नाही. जसं आपण वॉचमॅन ठेवतो, चोऱ्या होतात का नाही? घराला कुलूप लावतो, चोऱ्या होतात का नाही? मोबाईलला आपण इन्शुरन्स काढलेला असतो. मला सांगा, प्रोटेक्शनसाठी आपण त्याला स्क्रीन गार्ड लावतो, तरी नुकसान होतं का नाही? मला सांगा, दारावर दार लावून सुद्धा चोऱ्या होतात का नाही? मला सांगायचे की तुमचे भरलेले पैसे रिटर्न मिळतात असं दाखवा मला कुठं. आता घराला दारावर दार लावतो, कॅमेरा लावतो, वॉचमॅन ठेवतो, सिक्युरिटीसाठी. आपला भारत देश पण मिलिटरीला खर्च करतं का नाही? म्हणजे प्रोटेक्शनसाठी ना करायला पाहिजे. मी म्हणतो, मी विरोधात बोलत नाही, परंतु देशाच्या रक्षणासाठी. आणि तिथं तुमचं रक्षण होतं इन्कमचं आणि पैसे परत, असं कुठं तर होतं का? म्हणजे तुमच्या पैशाला इन्कम गॅरंटी मिळते पुढचं, आणि भरलेले पैसे पण परत मिळतात, ते पण बोनस आहेत. आणि आता तर गॅरंटेड आहे, लाईफ टाईम आहेत मित्रांनो. म्हणजे एवढं चांगलं असून का घेतलं जात नाही? गेली पंचवीस वर्ष झालं मी एल I C of इंडियामध्ये काम करतो, लोकं असं टाळतात का? त्याचं कारण आहे मित्रांनो, चांगल्या गोष्टीला कलियुगामध्ये टाळलं जातं. नव्याण्णव टक्के लोकं दुर्लक्ष करतात, म्हणून तर प्रॉब्लेममध्ये आहेत. कसं असतंय, आपल्यापाशीच सगळं काही आहे, फक्त वेळेला सांगणारा आणि आपण ऐकलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी जर नाही झाल्या तर विध्वंस होतो, नुकसान होतं, आपल्याला त्रास होतो आणि त्याचा फायदा दुसऱ्याला होतो. जसं मला सांगा, आता तुम्ही अभ्यास जर कमी केला एखाद्या विद्यार्थ्यानं तर ते डोनेशन द्यावं लागतं ना. मग आपण केलेली चूक जर आपल्याला दुरुस्त नाही केली तर किती महागात पडते. ॲक्सिडेंट होतात बघा रोडवर, किती फरक असतो, एक दोन तीन इंचाचाच फरक असतो. साईडने गेली तर वाचला, अंगावरून गेली तर डेथ. म्हणजे मित्रांनो असंच आहे पैशाच्या बाबतीत पण. तुम्ही कमवता परंतु तुम्हाला पैसे नाहीत. बघा ना आता नव्याण्णव टक्के लोकांना प्रॉब्लेम आहे का नाही पैशाचा? आज आश्रमाची संख्या वाढते, मुलं बाळ सांभाळत नाहीत, माणसाची माणसाला किंमत नाही. डिमांड आणि सप्लाय हा अर्थशास्त्राचा नियम आहे मित्रांनो. ज्यावेळेस मागणीपेक्षा पुरवठा वाढतो त्यावेळेस ऑटोमॅटिक किंमत कमी होते. आता सुद्धा बघा खेड्यापाड्याने बघा, आता मुली मिळत नाहीत. दोन दोनशे तीन तीनशे लोक मुलं आहे ना लग्नासाठी थांबले, त्यांना मुली मिळत नाहीत. हे असं का झालं? प्रत्येक गोष्टीला आपणच जबाबदार आहोत आणि आपल्याला चूक कळाली पाहिजे, चूक कळून दुरुस्त केली पाहिजे, ती सातत्याने टिकवली पाहिजे. जसं रोज आपण जेवण करतो का नाही, कधी तर करतो का? दोन तीन महिन्याला एक बार जेवण करा, बघा काय होईल. गाडीत पेट्रोल टाकतो आपण. ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत मित्रांनो. सातत्य चांगल्या गोष्टीला ठेवलं पाहिजे. विचार आणि कर्म दोनच गोष्टी आहेत महत्त्वाच्या. चांगले विचार येणं आणि कर्म चांगलं करणं आणि सातत्य. आता हे मी जे सांगतो ह्याच्यापेक्षा तत्त्वज्ञानी लोक आहेत, सगळ्यात चांगलं कळतं. मी म्हणत नाही कुणी हुशार नाही असं नाही, एकापेक्षा एक हुशार आहेत, पण ती हुशारी काही कामाची नाही मित्रांनो. जसं किती जेवण केलं हे महत्त्वाचं नाही, किती पचन झालं, किती पैसे कमवता ह्याला महत्त्व नाही, तुमच्याकडे किती आहेत. नसतं आठवण करत राहावं लागतं, मी एवढे कमवत होतो, मी एका दिवशी हे जेवण केलं, मग परत का जेवण करता?
मित्रांनो, हे सातत्य कंटिन्यू प्रोसेस आहे. माणसाचं सुद्धा यश, काही काही बघा विद्यार्थी चांगले मार्क मिळतात, हुशार असतात, पुन्हा बरोबर होतात. काही काही लोक श्रीमंतीचे गरीब होतात, गरीबच श्रीमंत होतात. हे असं काय आहे? जसं समुद्राचं पाणी भरती ओटी चालूच आहे, निसर्गाचा नियम आहे, तसंच हे असं का आहे? ह्याला मानवी विचाराची साथ पाहिजे मित्रांनो. आणि आपलेच विचार बघा, आज आपल्या मनात एक येतं, उद्यानंतर एक येतं. आम्ही सुद्धा बघा गेली पंचवीस वर्ष झालं मी एल I C of इंडियामध्ये काम करतोय. काही जण पॉलिसीला तयार होतात, पॉलिसी म्हणजे पैशाचा ॲग्रीमेंट आहे, आणि परत नको म्हणतात. काही काही जण चालू केलेलं भरत नाहीत वेळेत. मित्रांनो, हे असं का होतं? कारण आपले विचार बॅलन्स नाहीत आणि चुकीचे विचार ऑटोमॅटिक येतात. जसं मी नेहमी सांगतो, दारू गुटखा प्यायचे, अपहरण करायचे, चोऱ्या करायचे, तर क्लास लावायची गरज आहे का? क्लास न लावता एवढं का होत येतो? आणि कसं असतं, चुकीच्या गोष्टीकडे माणूस लगेच अट्रॅक्ट होतो, हे निसर्गाचा नियम आहे. जसं गवत ऑटोमॅटिक येतं, त्याला का गवत लावायची गरज नाही आणि पीक येत नाही. तसंच आहे माणसाच्या विचारात चुकीचे, मनात चुकीचे विचार येतात. कारण त्याच्यात कसं असतं, काही काही लोकांना बघा शॉर्ट टर्म कुठं तर गुंतवणूक करतात चुकीच्या ठिकाणी, कारण जास्त इंटरेस्टसाठी. आता तो देणारा तो बरोबर हुशार असतो, तो कधी कोणी स्वतःचा लॉस करून घेईल का? एवढं निसर्गाचं तर आधारित आपल्याला कळायला पाहिजे. जास्त इंटरेस्ट मिळते म्हणजे जास्त रिस्क असते मित्रांनो. जसं एस आय पीमध्ये फायदाही होतो, तोटाही होतो, मार्केट डिपेंड आहे ना. म्हणजे आता एस आय पी लोकं करतात, करू नये असं नाही, माझा विरोध नाही कुणाला, स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला, विचाराचं कर्माचं स्वातंत्र्य स्वातंत्र्य आहे आणि त्याच्यानुसार फळ मिळतं. आज ना उद्या सत्याचा विजय होतोच, हे रामायण महाभारतापासून आपण पाहतोय. मित्रांनो, आज काय झालेलं आहे, चुकीच्या गोष्टी करायला हायगाई नाही आणि पटत नाहीत, कारण त्रास होतो ना. आता बघा, आपल्याला परमेश्वराने शरीर दिले, मानवी शरीर दिले, डोळे दिलेत, हात पाय ही स्पेअर पार्ट आहेत, आणि आपल्याला आयुष्य पण दिलं आहे, वेळ पण दिला आहे. म्हणजे जसं एखादी गाडी बघा, आपण शोरूमवरनं घेतो तर तिला काय असतं, स्टेपनी असती. गाडीचे टायर नवीन असतं तरी स्टेपनी असती का? एमर्जन्सी कधी येईल सांगता येत नाही. आणि एमर्जन्सी आल्यानंतर तुमची गैरसोय होऊ नये, त्रास होऊ नये, नुकसान होऊ नये म्हणून ॲडिशनल टायर दिलेलं असतं आणि त्याच्यासोबत किट्स पण दिलेले असते, ते टायर बदलायचे, स्पॅनर वगैरे असतो. मला सांगायचं मित्रांनो, आपण काय असं करत नाही. बघा, एखादं बोकड कापलं तर त्याच्या पोटात अन्न असतं बघा, बरंच काही इमिजिएट खाल्लेलं असतं, आ, आ, लगेच खाल्ले असतं, काही पचन झाले असतं, काही तुकडे असतात. म्हणजे परमेश्वरानं आपण सुद्धा जेवण नाही केलं तर काही दिवस जगू शकतो, पाणी नाही पिलं तर. देवाने एवढं प्रोव्हिजन केले आपल्याला. माणूस हा कुठल्या फॅक्टरीत तयार झाला नाही मित्रांनो, लक्षात घ्या. माणूस हा कुठल्या कारखान्यात तयार झाला नाही, त्याच्या स्पेअर पार्टची गॅरंटी नाही, त्याची गॅरंटी नाही. आणि जिम्मेदारी तर वाढत आहेत, महागाई वाढत आहे, संकटं येत आहेत आर्थिक, आणि आपण त्यासाठी प्लॅनिंग करत नाही. केलं तरी आपण अनगॅरंटेड, जिथं कसलीच गॅरंटी नाही, पैसेच परत मिळायची गॅरंटी नाही, असं प्लॅनिंग करतोय. लालची पोटी चुकीचा विचार आणि चुकीचं कर्म कधीच त्याच्यात कुणाचंच भलं होणार नाही मित्रांनो. एल I C of India ही भारत सरकारची संस्था आहे, लोकांच्या हितासाठी कल्याणासाठी सगळा स्टाफ आमचा काम करतोय मित्रांनो. एल I C of इंडियाचा गोल्डन लोक आहेत. मी एवढं बोलतो ती माझ्या अनुभवानं बोलतो, मला कोणी सांगितलं नाही बोलण्यासाठी. मित्रांनो, माझा पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतो, सगळे लोक आम्हाला खूप सहकार्य करतात.
विनामूल्य सर्व्हिस आहे, तत्पर सेवा आहे. एखाद्याला एमर्जन्सी अडचण आहे तर नियम सोडून सुद्धा समजा तीन दिवस लोन लागतं तर एका दिवसात सुद्धा, एका दोन तासात सुद्धा लोनचं काम केलेलं आहे. एखाद्याला अर्जंट एमर्जन्सी आहे तर लगेच पैसे, तीन दिवसाचा नियम आहे तरी केले जातात मित्रांनो. हे असं कसं? कारण लोकांच्या अडचणीला प्राधान्य दिलं जातं. अशी संस्था आहे ब्रँडेड आणि गव्हर्नमेंट बाइंडिंग आहे, सरकारची गॅरंटी आहे पैशाला. मग एवढं चांगलं असून आता तर लिक्विडिटी आहे, प्लॅन चेंज केलेले आहेत. पाच वर्षे भरायचा पण प्लॅन आहे आणि आयुष्यभर पैसे मिळायचा प्लॅन आहे. मित्रांनो, काय पाहिजे अजून? फक्त आपल्याला सत्य कळायला पाहिजे आणि आपण सातत्याने त्याचं इम्प्लिमेंट केलं पाहिजे. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन, आयुष्यभर इन्शुरन्स आहे का? आपले पैसे वाढतात पण आणि आपल्याला इन्कम प्रोटेक्शन मिळतं. जसं दहा हजार भरले की तीस लाख रुपये लिहून देतो. कुठल्या संस्थेची हिंमत आहे का लिहून द्यायची? आणि दिलं तर ती संस्था तर टिकते का? आता कित्येक मल्टी मार्केटिंग कंपन्या मार्केटमध्ये, पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका, मी कोणावर टीका करत नाही, सत्य मला सांगायचा अधिकार आहे. हे कित्येक बंद पडतात, आपण रोज पाहतोय डोळ्यांनी. काय झालेलं आहे माहिती आहे का? सत्याला माणूस मागं सरकतो ह्या कलियुगामध्ये. आता मला सांगा, आम्ही एवढं समजून सांगतो तरी केलं जात नाही, उलटं नावं ठेवले जातात. जसं एखाद्या आंब्याला फळं आहेत, एखाद्या झाडाला आंबे आहेत, झाडा आंब्याचं झाड आहे, तिथंच दगडं मारतात, असंच आहे. म्हणून एल आय सीवर जे टीका करणारे लोक आहेत ना, कारण का टीका करतात? स्वार्थासाठी. आणि निसर्गाचा नियम आहे ना, जिथं आंबा आहे तिथंच दगड मारणार ना. याचा अर्थ एल आय सीच्या संस्थेतल्या लोकांनी किंवा एल आय सीच्या ॲडवायझरने घाबरून जाऊ नये. आपल्याला का लोक टीका करतात की आपण चांगले आहोत म्हणून. जसं ज्ञानेश्वर महाराजांच्या झोळीत शेण टाकलं, त्यांना त्रास दिला. मला सांगा ना, रामायणा महाभारतात काय घडलं? तसंच आहे, चांगल्या माणसाला त्रास होतोच, हे इतिहासापासून चालत आले. मला सांगायचे की आपल्याला जे टीका करतात ह्याचा अर्थ काय आहे? आपण चांगले आहोत. बघा, सोनंसुद्धा कसं आहे, गोल्डन असतं, सगळ्याला माहिती आहे, तरी त्याला जाळून त्याची खरी परीक्षा घेतली जाते. तसं एल आय सीच्या विरोधात कित्येक लोकांनी कित्येक वेळा म्हणजे चुकीचे आरोप लादलेले आहेत, परंतु काही एल आय सीला फरक पडणार नाही, कारण सत्य संस्था आहे, चांगली संस्था आहे, सरकारची आणि पवित्र लोक आहेत तिथले. माझा स्वतःचा पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतो. एल आय सी ऑफ इंडियामधले कर्मचारी खूप चांगलं सहकार्य करतात, काम करतात आणि विनामूल्य. मला सांगा, अशी नो करप्शन, झिरो करप्शन संस्था दाखवा जगामध्ये, भारतातच नाही जगामध्ये अशी संस्था दाखवा. कारण माझा स्वतःचा अनुभव सांगतो. इथं बघा, थोडे पैसे ठेवून जास्त लिहून दिले जातात आणि गॅरंटेड सगळं आहे. मला सांगा, आयुष्यसुद्धा गॅरंटेड नाही. आपण पैसे कमवतो आणि एवढं सगळं असून लोकं काही काही पॉलिसी काढत नाहीत. आता पॉलिसी नाही काढला तर तुम्ही तुमचा तुम्हाला त्रास होईल, तुमचं नुकसान होईल, फक्त हे वेळ आलेलं नाही. आता आयुष्यभर पैसे देणार आपल्याला नाही, पैसे काढून वाढतात, असं कुठं होतं का? आता E M I C F D म्हणजे थोडे थोडे पैसे टाकून तुम्हाला फिक्स डिपॉझिट मिळतं मित्रांनो. एफ डी जसं बँकेत एफ डी करावीशी सगळ्यांना वाटते, परंतु का करत नाही? पैसे नसतात.
आणि पैसे आले की खर्च होतात, हे गणित आहे, नव्याण्णव टक्के लोकांचं आहे. आज जी मार्केटची परिस्थिती निर्माण झाली, काय त्याला कारण कोण आहे? आपणच आहोत. लोकसंख्या वाढली, अर्थशास्त्राचा नियम आहे डिमांड सप्लाय. लोकसंख्या वाढल्यावर काय होईल? प्रॉब्लेम वाढणार. बघा, जी शेती आपण शेतीसाठी वापरत होतो जमीन, ती आज राहण्यासाठी वापरायची वेळ आली. शहरं वाढत आहेत, खेडे वाढत आहेत, ही सगळीकडे अशी परिस्थिती आहे. आणि काय होतं, दूरगामी आपण प्लॅनिंग करत नाही, केलं तर टिकवत नाही. आता आमच्या एल I C of इंडियामध्ये पॉलिसी काढायला भरत नाहीत काही लोक, त्यांना वाटतंय आमच्यासाठी नाही. आणि जास्त समजून सांगितलं की रिॲक्शन होतं. बघा, औषधातसुद्धा तसंच आहे ना, सकाळ दुपार डॉक्टरने आपल्याला जे मेडिसिन दिले असते, आपण एकाच वेळेला खाणं सगळं काय होईल बघा. तसंच आहे, आम्ही जास्त चांगलं सांगितलं की काही काही लोकांना वाटतं की आपला प्रॉफिट नाही, ह्या सांगणाऱ्याचाच आहे. ह्याच्यामुळे तर प्रॉब्लेम आहेत, प्रॉब्लेम आपल्यापाशीच आहेत, आपल्या विचारामध्ये, कर्मामध्ये आहेत. आम्ही पेपरवर लिहून देतो गॅरंटेड सगळं काही. मला सांगा, जे पैसे भरले नाहीत त्याची गॅरंटी, जे भरले नाहीत त्याचा त्याची सेक्युरिटी. मला सांगा, मी नेहमी सांगत असतो, आपण वीस पंचवीस वर्ष शिक्षण घेतो, त्याच्यानंतर आपल्या कामाचा करार करार म्हणत नाही पण तरी म्हणतो मी, कारण परमनंट नोकऱ्या नाहीत, तरी आपल्याला कामाची संधी म्हणतो मी, किती दिवस मिळते? पंचवीस वर्ष जर तुम्ही शिक्षणात गेले तुमचे, तर पस्तीस वर्ष काम करता येते, नोकरी असो, व्यवसाय असो, काही असो. कारण त्याच्यानंतर इंद्रियाची ताकद कमी होते, एफिशियन्सी कमी होते, माणूस काम करू शकत नाही चांगल्या पद्धतीने. हे सर्वे करून रिटायरमेंट एज ठरवलेलं आहे, तुम्ही मी नाही. तर हे पस्तीस वर्षामध्ये सुद्धा आपल्याला डिसेबिलिटी, डेथ, डिसीज हे आर्थिक संकट कधी येतील आपल्याला माहीत नाही, त्याच्यानंतर उत्पन्न थांबतं. तर ही गॅरंटी कोण घेणार? तर आम्ही घेतो आणि आम्ही भरलेले पैसे पण देतो बोनसचे. मला सांगा, असं कुठं घडतं का? मला सांगा. ह्याच्याविषयी अज्ञान आणि माहिती असून दुर्लक्ष ह्या दोनच गोष्टी आहेत. एकतर माहिती नसते किंवा माहिती असून आपण इम्प्लिमेंट करत नाही. आता मला सांगा, चुकीच्या गोष्टी करणं हे सगळ्याला त्याच्यातनं नाश होतं माहिती, तरी मग का केलं जातं? सवय, हॅबिट, ॲडिक्शन असतं, आहारी जातो माणूस जास्त. म्हणून चांगल्या गोष्टीच्या आहारी गेलं तर नुकसान होत नाही, परंतु वाईट गोष्टीच्या आहारी कधी जाऊ नये. व्यसनं लोकं करतात बघा, फायदा होतो का? मित्रांनो, मला ह्या सगळ्या गोष्टीतनं एक सांगायची, बचत करा आणि एल I C of इंडियामध्येच करा. बाकीच्या गुंतवणूक वाईट आहे असं मी कधीच म्हणणार नाही आणि म्हणत पण नाही आणि नाही पण नाही, परंतु त्याच्यात गॅरंटी नसते. जसं एस आय पी असू द्या, आता बरं एस आय पीची कंपनी म्हणते सब्जेक्ट टू मार्केट आणि बरेच लोक म्हणतात गॅरंटेड. आता काय बोलायची? मला सांगा, आपलं आयुष्य माहिती आहे का किती आहे ती? परमेश्वराने दिले, जिम्मेदारी तर आहेत ना, चुकणार आहेत का? असं होतं का गरीब झाल्यावर लोकं त्याच्या घरी येऊन पैशाच्या नोटाचे बंडल टाकतात? असं होतं कधी? गरिबालाच लुटलं जातं आणि गरीब होण्याचं कारण आपले विचार आणि कर्म. बघा, आता काही लोकं श्रीमंतीचे गरीब होतात, गरीबच श्रीमंत होतात. त्याचं कारण सांगतो मी, तुमची सातत्य टिकवायची, तुम्हाला चांगलं एक गोष्ट कळत नाही किंवा तात्पुरत्या फायद्यासाठी लालचीपोटी आपण कुठं तर जातो आणि त्याचा फायदा दुसरा करून घेतो.
जसं बघा, जास्त व्याजाने पैसे दिले जातात, घेतले पण जातात. असं का होतं? कारण तुम्ही एका ट्रॅपमध्ये अडकलात, तुम्ही काहीच करू शकत नाही. कळते परंतु वळवता येत नाही. वळवायचा एक टायमिंग असतो. म्हणून मित्रांनो, फसू नका. L I C of India ही सरकारची संस्था आहे. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. लिक्विडिटी म्हणतो आपण. एखाद्या चाळीस लाखाचा फ्लॅट घेतला तरी लिक्विडिटी नाही म्हणतो, कारण त्याला गिराईक लागेल का सांगता येत नाही, कारण तशाच पद्धतीचे गिराईक आलं पाहिजे ना. म्हणजे आपली आर्थिक कोंडी होती का नाही, इथं पैसे वापरता येतात. मित्रांनो, मला एका बँकेनं कर्ज दिलं नव्हतं पन्नास हजार रुपये दोन हजार चारला, आता मला पन्नास लाख रुपये मिळतात. मोठेपणा सांगत नाही, ॲडव्हर्टाईज नाही करत, करायची गरज पण नाही. सत्यात ताकद आहे. आज मला सांगा, वीस ते बावीस वर्ष मी हे काम केले, त्यावेळेस मला ही परिस्थिती निर्माण झाली. तुमची पण होऊ शकते. खोट्या गोष्टीमध्ये कसं आहे, तात्पुरता फायदा असतो, पण सत्य गोष्टी शेवटपर्यंत फायदा असतो. आज ज्ञानेश्वर महाराजांच्या झोळीत शेण टाकणारे लोक बघा काय त्यांची अवस्था झाली. आज दिंडी घेऊन जातो का नाही, मी एवढा वेळ लागला आपल्याला समजायला सत्य. तसंच आहे मित्रांनो, उशिरा चांगल्या गोष्टी कळणं म्हणजे नुकसान झालेलं असतं. मला एकच म्हणायचे, अशी संस्था जगामध्ये नाही. आणि आपल्या नशिबानं आपल्याला काही व्यक्तीचं वक्तव्य ऐकायला मिळतं. मित्रांनो, बचत करा, कारण वाईट दिवस आल्यानंतर तुम्हाला कुणीच साथ देणार नाही. अनुभव आलेले आहेत काही लोकांना, काही लोकांना येतील. आणि अनुभव आल्यान कळण्यापेक्षा अगोदर कळाला तर फायदा होईल. जसं एक मार्कामुळे आपल्याला डोनेशन द्यावं लागतं की नाही, मग तोच मार्क घेण्यासाठी कोणी तर आपल्याला सांगणार पाहिजे आणि आपण ऐकलं पाहिजे आणि आपण इम्प्लिमेंट केलं पाहिजे. तो एकच मार्क आपण तरी पण त्याच्या लिमिटेड सीट असतात. बघा, कॉलेजमध्ये ॲडमिशन घेताना मॅनेजमेंट कोट्याच्या लिमिटेड सीट असतात आणि तिथे किती पैसे द्यावं लागतात. मित्रांनो, पनिशमेंट, शिक्षा म्हणजे आपल्या कर्माची असते. आता पूर्वी जमान्यात काय घडलं हे माहिती नाही आपल्याला, पण आता आपण जे करतो ते कर्म ते अगदी ब्रँडेड पाहिजे. तुम्हाला कुणीच थांबवू शकणार नाही मित्रांनो, सत्यात तेवढी ताकद आहे. माझा स्वतःचा अनुभव सांगतो, मला पन्नास हजार रुपये कर्ज दिलं होतं ज्या बँकेनं, त्या बँकेचं लायसन कॅन्सल केले रिझर्व्ह बँकेने. लक्षात घ्या, ही सत्याची ताकद आहे. तुम्ही कुणाला दोष द्यायची गरज नाही, कुणाच्या विरोधात लढायची गरज नाही, फक्त चांगलं कार्य करा स्वतःसाठी. मी नेहमी सांगत असतो, देशासाठी आपल्या शूर वीर, आपल्या थोर नेत्यांनी बलिदान दिलं. चापेकर चौक आहे चिंचवडला, चापेकर चौक आहे. चापेकर बंधूंनी हसत हसत फासावर गेले देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इंग्रजाच्या विरोधात. मित्रांनो, बलिदान देऊन हा देश तयार झालेला आहे. आपल्याला बलिदान द्यायची गरज नाही, स्वातंत्र्य मिळालं आहे. फक्त आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जागरूक राहायचे, कुणाला विरोध न करता. सत्यात एवढी ताकद आहे. महात्मा गांधींनी आपल्याला देश स्वतंत्र करून दिला अहिंसेच्या मार्गानं. लोक म्हणतात भांडण करायची काही गरज नाही, सत्य फक्त टिकवा करा. देश स्वतंत्र करून दिला, आपल्याला फक्त आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचे आणि पर्सनल आहे, वैयक्तिक आहे. एखाद्याला चांगल्या गोष्टी पटत नसेल तर त्याला जबरदस्ती करू नका. एक दिवस तुमच्या पाठीमागे नक्की येईल. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे.
आपण सत्य कार्य करायचं, चांगलं कार्य करायचं, त्याच्यात इतकी ताकद आहे मित्रांनो. हे रामायण महाभारत तुम्ही आदर्श आहेत ते बघा. कारण काय होतं, सत्यामुळं माणसाचा विजयच होतो, कधी त्याचा पराजय होत नाही. परमेश्वरसुद्धा तुमच्या पाठीमागं असतो सत्य काम करताना. परंतु सत्य काम असलं पाहिजे. आपण आपल्याला फसवू नको, फसवू नये आपण. आता आम्ही बचत करायला सांगायला गेले की ते काय करतात, उद्या परवा, म्हणजे आपल्यालाच आपण रिजेक्ट करतो मित्रांनो. तुमच्याच नावावर करायचे, तुमचेच पैसे आहेत, नाहीतर ते खर्च होऊन जातात ना. पैसे कमवायचे पण खर्च होते की रोज, माणूस वय वाढतं म्हणजे याचा अर्थ काय होतो आहे, त्याच्यातलंच कमी होतं ना. किती मिळाले परमेश्वरानं, किती दिले, किती उरले, बॅलन्स आहे माहिती नाही. परंतु आपण आपल्याला फसवल्यासारखं आहे. चांगल्या गोष्टी करायला कधीच उशीर करू नये. आता बरेच लोक म्हणतात इन्शुरन्स कधी काढायचं. मित्रांनो, इन्शुरन्स कधी काढायचं म्हणजे आपल्याला माहिती मिळायला मिळायला काढलं पाहिजे. कारण आपल्याला प्रत्येक माणसाच्या आयुष्यात डेथ, डिसेबिलिटी ही कधी माहिती नाही. म्हणजे ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्याची तयारी करणं गरजेचं आहे. जसं परीक्षेच्या अगोदर जो जास्त तयारी करतो त्याला मार्क चांगले मिळतात ना. आता आयुष्यामध्ये दोन स्टेज असतात, एक अर्निंग एज्युकेशन स्टेज आणि एक अर्निंग स्टेज. आता बघा, एज्युकेशन स्टेजमध्ये जर आपल्याला नाही चांगलं कळत, आपण चांगली डिग्री होत नाही, आपण शिक्षण घेत नाही, चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहून आपलं आयुष्य बदललं पाहिजे. नाही जर केलं तर दुसरा एक चान्स असतो की अर्निंग स्टेज. पैसे कमवत असताना जर बचत नाही केली आणि खर्चच वाढवत गेला आपण, तर एक दिवस पैसे कमवायचा पिरियड पण संपतो आणि दोन्ही स्टेजमध्ये फेल झाल्यानंतर आयुष्य नष्ट होतं, आयुष्य संकटात येतं आणि त्याच्यानुसार त्याच्यामुळं पिढ्यानपिढ्या लोकं सुधरत नाहीत. गरीब लोक काय आहेत? गरिबीची व्याख्या काय आहे? उत्पन्नापेक्षा जास्त खर्च, साधी व्याख्या आहे ना. आपण कर्ज काढून खर्च करणे, आता तेच चाललेलं आहे. नव्याण्णव टक्केचा हाच प्रोग्राम आहे. नव्याण्णव टक्के लोकं हेच करतात. मला एक सांगायचे, आपल्यासाठी आपण काम करा. देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, सगळं काही चांगलं आहे मित्रांनो. काम खूप कष्ट करा, स्वतःसाठी करा आणि आलेले पैसे सगळे संपवू नका. एल I C of इंडियामध्ये ठेवा. आयुष्यभर पै पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. एल I C संस्था ब्रँडेड आहे. माझा स्वतःचा पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतो. खूप आमच्यातला स्टाफ, आमच्या ऑफिसमधले लोकं खूप सहकार्य करतात मित्रांनो. मी स्वतः डोळ्याने पाहिले, स्वतःच्या खिशातला चहा पाजतात पार्टीला, अशी लोकं दाखवा मला. आज मी कोणाशी तुलना करू नये परंतु करतो. आज आज बघा, बऱ्याच ठिकाणी करप्शन आहे एवढं, आणि ते लोकं आपले पैसे घेऊनसुद्धा काम, पगार मिळतो त्यांना, पैसे घेऊनसुद्धा काम करत नाहीत, आपल्याला फिरवत असतात आणि आपल्याला काही करता येत नाही. परंतु इथं आपल्या जर अडचणी ओळखून लगेच तत्पर सेवा दिली जाते. आज आज जर आपल्या जीवनाला जर आधार पाहिजे असेल, एल I सीशिवाय दुसरा आधार नाही. आयुष्यभर पैसे द्यायचा प्लॅन आहे मित्रांनो. आयुष्यभर काम तर मिळतं का, करू शकतो का? मला सांगा, भरल्यावर पैसे, आपल्या पैसे भरायचा पिरियड ठराविक आहे, त्याच्यानंतर आयुष्यभर पैसे मिळतात. मला सांगा, काम तर आयुष्यभर मिळते का? साठा वर्षी रिटायर होतो का नाही माणूस? जर व्यवसाय असेल तरीसुद्धा साठ वर्षाच्या नंतर इंद्रिय काम नीट करत नाहीत, काम करू शकत नाही म्हणून पैसे येत नाहीत. पैसे नाही मिळाले तर माणसाचे अन्नावश्यक जे अत्यावश्यक गरजा आहेत, अन्न वस्त्र निवारा कशा चालवणार? हे प्रश्न आहे का नाही? आणि हा प्रश्न कोणी सोडवायचा? कुणाचा? आपणच आपला सोडवला पाहिजे. वेळ वाया घालू नका. ही परमेश्वराने दिलेली देणगी आहे. आपल्याला वेळ वाढवता येत नाही. जर वेळ वाढवता येत असतं तर ह्या पृथ्वीवर माणूस एक पण मेला नसता. लक्षात घ्या मित्रांनो, वेळ ही ईश्वरी देणगी आहे. किती कुणाला मिळाले माहिती नाही, फक्त त्याचा वापर व्यवस्थित करून समाजाला फायदा होतो आणि स्वतःला होतो. जसं आता मला मी काही पाठ करून आलो नाही सांगायला तुम्हाला, हे परमेश्वराने दिलेले विचार आहेत, तुमच्यासमोर पोहोचती करतोय मित्रांनो, त्याचा फायदा करून घ्या. लाईफ टाईम आठ टक्के गॅरंटेड पैसे मिळणार आपल्याला नाही. पूर्वी असे प्लॅन नव्हते, संधी आहे, त्याचं सोनं करून घ्यायचं आपल्याच हातात आहे. आम्ही मदत करायला तयार आहे. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one, हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. मित्रांनो, जसा एखादा रुग्ण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो, कुणी गॅरंटी घेतं का? कुठला तर डॉक्टर गॅरंटी घेतो का? प्रयत्न असतात, चांगलं करतात ते, मी म्हणत नाही, विरोधात बोलत नाही, परंतु गॅरंटी नाही. एखाद्या वकिलाकडे जातो आपण, गॅरंटी आहे का केसची? नाही. मग का करतो? डॉक्टरकडे का जातो? मुलांना शाळेत पाठवतो, गॅरंटी आहे का? नाही. मग एल I C of इंडियामध्ये सगळी गॅरंटी देतो, ते पण ॲडव्हान्स. तुम्ही दहा हजार भरले की पंधरा लाख रुपये लिहून देतो. मग आपण का करत नाही? त्याचं कारण आहे आपण, आणि हे असं न केल्यामुळे संकटं निर्माण होतात. आता बघा ना, प्रॉब्लेम आहे का नाही? लोकसंख्या ज्यावेळेस वाढवली ना, वाढली, पूर्वी एक एक डझन मुलं होती, त्यावेळेस प्रॉब्लेम आला नाही. आता तुम्ही बचत नाही की ते हे प्रॉब्लेम येणार नाही. आता पुढे भविष्य शंभर टक्के येणार आणि तो कधीच सुटणार नाही. आता जर एल I C of इंडियाकडे आमचा एक टर्म प्लॅन आलेला आहे, मला सांगा, विमा कवच म्हणून. ह्या पॉलिसीला गॅरंटेड मॅच्युरिटी होते, कारण शंभर वर्ष कोणी जगू शकत नाही. फार एखादा टक्का असतील, शंभर वर्षापर्यंत इन्शुरन्स देणार आहे. टर्म प्लॅन आहे गॅरंटेड. मी म्हणतो ना गॅरंटेड मॅच्युरिटी, त्याचं कारण सांगतो, शंभर वर्षापर्यंत कुणी जगू शकत नाही. म्हणजे एल I सीला तेवढे पैसे द्यावं लागतं. म्हणजे एल I C एवढं चॅलेंज घेते मित्रांनो. आज मला सांगा, बचत खात्यावर एवढं व्याज आहे का? आठ टक्के कुठं तर आहे का? मग एल I C guaranteed आठ टक्के देते. काय काय एल I सीनं दिलं हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. माहिती असलं तर लोक दुर्लक्ष करतात. मित्रांनो, चांगल्या गोष्टीला टाळाल तर नक्की शंभर टक्के संकट येईल आणि तुम्ही एकटे सफर नाही होणार, अख्खा परिवार सफर होतो, समाज सफर होतो, देश सफर होतो. ज्यावेळेस चांगलं कार्य केलं जात नाही तेव्हा सगळे अडचणीत येतात मित्रांनो. आजसुद्धा आपल्याकडे बघा, लोकसंख्या वाढल्यामुळं काय झालं? एका व्यक्तीनं वाढवलं नाही, समाजानं वाढवली. पण आता त्याचे दुष्परिणाम माहीत का नाही? दहा हजार पंधरा हजार तर नोकरी करावं लागते का नाही? पगार पुरत नाही तर तुमच्या कुणी विचार करतं का? कारण मार्केटमध्ये ज्यावेळेस अशा काही चुकीच्या गोष्टी घडतात त्यावेळेस फार मोठा प्रॉब्लेम निर्माण होतो आणि तो सामाजिक राजकीय प्रॉब्लेम होतो. देश देशाच्या देशाला देशसुद्धा संकटात येतो मित्रांनो. म्हणून प्रामाणिकपणे चांगलं कार्य करण्याची गरज आहे. स्वतःचं सेक्युरिटी करा, स्वतःची बचत करा. जसं शेतकरी एक किलो ज्वारी पेरतो आणि शंभर किलो काढतो, पेरणीच जर नाही केली तर आपलं धान्य वाढणार नाही आणि लवकर संपून जाईल आणि आपण अडचणीत येऊ. तसंच आहे, पैशाची पेरणी करा, एल I C of इंडियामध्ये बचत करा. आता शॉर्ट टर्मचे पण प्लॅन आहेत मित्रांनो. एल I सीनं सगळं काही आपल्या सेवेसाठी सादर केलेले आहे. प्रॉडक्ट वेगवेगळे चेंज करून येत आहेत. कस्टमरची जी नीड आहे, गरज आहे, ते बघून आम्ही प्रॉडक्ट चेंज करतो आहे. एल I C of इंडियाची टीम जबरदस्त आहे मित्रांनो. एवढा अभ्यास करून हे प्लॅन काढतात आणि एवढी मोठी गॅरंटी आहे. आज मला सांगा, किती तर संस्था आल्या आणि गेल्या, परंतु L I C of India ही प्रामाणिकपणे कार्य करते आणि आपल्या सेवेसाठी सादर आहे. मित्रांनो, आम्हाला फोन करा. आम्ही जसं एखादा रुग्ण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर गॅरंटी देत नाहीत, पैसे तर खर्च होतात. आम्ही तुम्हाला पैशाची सगळी गॅरंटी आज रोजी पेपरवर लिहून देतो आहे. जसं दहा हजार भरले की पंधरा लाख, असं कुठं तर होतं का मला सांगा. मी म्हणतो सगळ्या गुंतवणूक चुकीच्या नाहीत, वाईट नाहीत, परंतु अशी गॅरंटी कुठल्याही इन्व्हेस्टमेंटमध्ये आहे का? बचत करून तुम्हाला मोठी गॅरंटी कुठं मिळते का? बँकेत पैसे भरलेले आपल्या सेव्हिंग अकाउंटची गॅरंटी का, एफ डीची गॅरंटी आहे का? आणि बँकेमध्ये आता पाच लाखाचा इन्शुरन्स आम्ही थोडा एखादा ई एम आय भरून आम्ही किती मोठा आता ज विमा कवच म्हणून दोन कोटीची गॅरंटी देतो आम्ही छोटासा ई एम आय घेऊन. मित्रांनो, कोणाची हिंमत नाही. जसं मी नेहमी उदाहरण देतो, पार्किंगला गाडी तुम्ही लावली तर ती गाडीची किंमत दहा लाख पंधरा लाख असते. शंभर रुपये आपण पार्किंगला देतो, तो समोरचा देऊ शकेल, त्याची ऐपत आहे का तेवढी देण्याची? आणि त्या जी आपण रिसीट घेतो गाडी पार्किंगला लावलेली, त्याच्यावर लिहिलेलं असते आम्ही जिम्मेदार नाही. मग आपण हे का करतो? माझा सवाल आहे सत्याशी निगडीत. आपण जेवण का करतो? पचन होणार आहे माहिती आहे का नाही? माहीत नाही पचन होणार आहे, उलटे होणार आहेत का, परंतु का करतो? कारण पर्याय नाही त्याशिवाय. मग इथे जर सगळी गॅरंटी असताना हे का केलं जात नाही? कारण एक सायकल सायकॉलॉजी पण आहे मित्रांनो. माणसाची मनस्थिती चांगली पाहिजे आणि चांगलं सांगणाऱ्या लोकात वावरलं पाहिजे. संगत गुण पण महत्त्वाचा असतो मित्रांनो. जसं मी नेहमी सांगतो, झोपडपट्टीमध्ये जाग्याचा रेट आणि चांगल्या सोसायटीमध्ये जमीन तेच आहे, निसर्गाचीच आहे. मग असं का? जसं मंदिरामध्ये चोर पण टाळ्या वाजवतो, बाहेर आल्यावर तो त्याचं कार्य करत असेल, परंतु का वाजवतो? कारण माहोल तयार होतो मित्रांनो. आपल्याकडं सगळीकडं असं वातावरण तयार झालं पाहिजे, एकमेकाचं बघून चांगले कामं करतात लोकं. आणि आपण नेहमी असत्य बाजू कधीच ॲक्सेप्ट केली नाही पाहिजे आणि सत्य सतत केलं पाहिजे स्वतःच्या हितासाठी. हे साईड इफेक्ट आहेत लोकांना जे होणारे साईड इफेक्ट आहेत मित्रांनो. चांगलं कार्य केल्यावर तुमचा तर फायदा होतो, पण लोकांचं पण कल्याण होतं. आता लोकसंख्या वाढवल्यामुळे काय फायदा आहे का तोटा आहे मला सांगा. म्हणून जे चुकीचं कार्य करतो त्यावेळेस ज्याच्या घरी मुलं जास्त आहेत त्याला तर त्रास आहे, त्याला तर रूमसुद्धा भाड्याने मिळणार नाही. परंतु त्यांना नोकऱ्या, त्यांना अन्न, वस्त्र, निवारा हे सगळं लोडिंग होते ना. म्हणून ते आज परिस्थिती वाईट झालं, रोडून चालता येत नाही एवढे लोक आहेत. पण ह्याच्यामध्ये प्रामाणिक इमानदार किती आहेत? इमानदारी प्रामाणिकपणा स्वतःच्या फायद्यासाठी आहे मित्रांनो, आणि समाजावर देशावर होणारे साईड इफेक्ट आहेत. म्हणून सत्यवादी राहावं माणसानं. आपल्याला किती दिवस जगायचे, किती आयुष्य मिळायला माहिती नाही, कुणालाच माहिती नाही, आणि उद्या काय होणार आहे माहिती नाही. परंतु आहे तो क्षण आपण प्रामाणिकपणे कार्य करून लोकांना सत्य सांगून तो घालवला पाहिजे मित्रांनो. त्याच्यात सगळ्यांचं हित आहे. काही लोक आज इथं अस्तित्वात नाहीत, परंतु त्यांचे विचार अजून समाजामध्ये आहेत. मित्रांनो, विचार कधी मरत नसतात, माणूस मरतो. चांगले विचार हे चांगलंच कार्य करतात इथं असतानासुद्धा आणि गेल्यावर सुद्धा लोकांचा फायदा होतो. त्यासाठी मला फोन करा. एल I C of इंडियाचे आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन घ्या. पाच वर्षे गुंतवणूक करून आयुष्यभर घेऊ शकता. अजून काय पाहिजे याच्यात? एक वर्षानंतर लोन काढू शकतो आपण, वापरू शकतो. खरी प्रगती इथंच आहे. मला फोन करा. अधिक माहितीसाठी आम्ही विना विनामूल्य सर्व्हिस देतोय. तुम्हाला कुठल्याही अडचणीसाठी आम्ही सहकार्य करतोय. परंतु स्वतःची प्रगती करा, देशाची ऑटोमॅटिक होते. आपलं चाल चांगलं कार्य केलं की त्याचा सगळ्यांचा फायदा होतो इनडायरेक्टली, आणि आपण जर चुकीचं काम केलं तर सगळ्याचं नुकसान होतं. म्हणून जागरूक राहा. L I C of India ही सरकारची संस्था आहे. बरेच लोक म्हणतात अजून एल I सीबद्दल काही लोकांना गैरसमज आहेत, प्रायव्हेट संस्था आहे म्हणून. काही चुकीच्या जे मार्केटमध्ये येतात ना काही गोष्टी, त्याला आपण सपोर्ट नाही केला पाहिजे. सत्य शोधलं पाहिजे, सत्य वागलं पाहिजे, त्याच्यात आपला फायदा आहे. अधिक माहितीसाठी मला फोन करा. आपलं इन्कम प्रोटेक्शन आहे, इन्क्रीज ऑफ मनी आहे, इन्कम गॅरंटी आहे, सेक्युरिटी आहे, सगळं काही आहे आणि लिक्विडिटी पण आहे, म्हणजे पैसे वापरायला मिळतात. Okay, thank you.